रणसंग्राम लोकसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि सर्वच या ठिकाणी उमेदवार जोरदार प्रचार या ठिकाणी करत आहेत. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते तानाजी रुईकर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल दादा, आता निवडणूक सुरू आहे, मात्र विकासाच्या मुद्द्यावर न बोलता वैयक्तिक आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू आहेत, काय सांगाल?
मुळात सांगली लोकसभा मतदारसंघ हा विद्यमान खासदारांना एक चांगली संधी देणारा मतदारसंघ होता. मागच्या 10 वर्षामध्ये यांनी कामाचं नियोजन लावून इथं भूतो ना भविष्य असा बदल करणं अपेक्षित होतं, पण अशी कुठलीही गोष्ट विद्यमान खासदारांच्याकडून झालेली आज आपल्याला अजिबात दिसत नाही आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामधील जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्याकडे बघायला कुणीही तयार नाही आहे. एकमेकाचं कुरघोडीचं राजकारण असू दे, घराणेशाहीचं राजकारण असू दे किंवा वैयक्तिक लेवलला वैयक्तिक टीकास्त्र असू दे, याच्या पलीकडं हे राजकारण हे इलेक्शन उरलेली नाही का, असं एक सर्वसामान्य जनतेच्या मनात एक प्रश्न निर्माण होत आहे.
तुम्ही मला सांगा की मिरज असेल किंवा मिरज पूर्व भाग असेल, नेमके कोणते प्रश्न प्रलंबित आहेत जे तुम्हाला भेडसावत आहेत?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की मिरज पूर्व भाग हा अनेक वर्षापासून दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. ह्या दुष्काळी भागामध्ये मिरज पूर्व भागामध्ये पाण्याच्या योजना आहेत. त्या पाण्याच्या योजना कार्यान्वित करण्यासाठी तत्कालीन शासनानं कॅनॉलच्या माध्यमातून उपाययोजना केलेली आहे, परंतु तिथून पुढे जो मेंटेनन्सचा काम आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी पाणी पोचलेलं नाही अशा ठिकाणी पाणी पोचवण्याची संधी विद्यमान खासदारांना या मतदारसंघामध्ये होती, पण त्याचं फक्त राजकारण केलं गेलेलं आहे. वस्तुस्थिती आजही अनेक भाग दुष्काळमुक्त झालेले नाही आहेत. आजसुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आजसुद्धा टँकरनं पाणी पुरवठा करायला लागतोय अशी अवस्था निर्माण झालेली आहे.
या ठिकाणी युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न विरोधकांनी समोर आणला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज तसं बघायला गेलं तर MIDC असतील किंवा बाकीचे उद्योगधंदे असतील, जे उद्योगधंदे पूर्वीच्या काळामध्ये जोरानं होते, बाहेरच्या राज्यातील लोक इथं नोकरीची संधी किंवा रोजगाराची संधी निर्माण करण्यासारखी परिस्थिती होती, पण आज MIDC असू दे किंवा अन्य कोणतेही उद्योगधंदे असू देत, ते पूर्णपणे बुडत आहेत. इथले MIDCमध्ये जर आज आपण एक चक्कर टाकली तर अक्षरशः वाळवंटाच्या पलीकडं परिस्थिती आहे की काय, अनेक जुने शेड आहेत ते गंजून पडत आहेत, तिथं उद्योगधंदे नाही आहेत. नवीन उद्योगधंदे येण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या राजकर्त्यांनी किंवा राज्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी, खासदारांनी असू देत विशेषतः कोणत्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही आहे. आज या मतदारसंघामध्ये जे काही उरले सुरले कारखाने आहेत ते सुद्धा कदाचित भविष्यकाळामध्ये निघून जातील. या मतदारसंघातील तरुण बेरोजगार असून, व्यसनाधीन असून, गैरमार्गाला जाऊन गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत आहे. ह्याला जबाबदार पूर्णपणे इथं नेतृत्व करणारे पुढारी आणि राजकारण आहे असंच म्हणावं लागेल.
हे झालं. मात्र मिरज शहराचे काही प्रश्न आहेत, म्हणजे विशेषतः वार्डा वार्डात देणारा निधी. अनेक मिरज पॅटर्नमधल्या अनेक लोकांनी सांगितले की आम्हाला या ठिकाणी संजय काकांनी निधी दिलेला नाही आहे, त्यामुळे आम्हाला विकास करता येत नाही, त्यामुळे आम्ही संजय काकाचं काम करणार नाही, असा त्यांनी स्पष्ट या ठिकाणी निर्णय घेतला आहे.
साहजिकच आहे. परवाच एका न्यूजमध्ये मी बघितलं की पहिल्या 5 खासदारांमध्ये आपल्या विद्यमान खासदार संजय काका यांचं नाव आलं आहे. ही पहिली 5 यादी अशी होती की जास्तीत जास्त निधी केंद्राचा परत घालवण्यामध्ये या संजय काका पाटलांचं नाव आलेलं आहे. याच्यावरनं विचार करतो की आपण यांनी निधी किती खर्च केला आणि लोकसभा मतदारसंघातील काम किंवा प्रश्न असतील किंवा जिथे निधी पाहिजे हे कितपत ते पोचलेत आणि कितपत पोचले नाहीत ह्याचं हे जिवंत उदाहरण ह्या बातमीतून लक्षात येते आपल्याला.
आम्ही मिरज पूर्व भागामध्ये फिरतोय, मात्र मिरज पूर्व भागातली लोकं असे म्हणतात की सुरेशभाऊ खाडेंनी आमची कामं केलेत, मात्र संजय काका या ठिकाणी आमच्या इथे फिरकले नाहीत, असा एक आरोप एका बाजून होतो. तर दुसऱ्या बाजूने असा आरोप होतोय की सुरेश भाऊंची जी कामं केलेत त्या त्या ताकदीवरच या ठिकाणी संजय काका या ठिकाणी निवडून येणार. नेमकं या दोन्ही मतावर काय तुम्ही बोलाल?
कसं आहे सांगतोय का, सुरेशभाऊ खाडे हे विद्यमान पालकमंत्री आहेत. पालकमंत्री असल्याकारणानं सत्तेतले पालकमंत्री आहेत, त्यामुळे इथं निधी भरपूर त्यांनी आणलेला आहे, खर्च केलेला आहे. त्यामुळे लोकांना साहजिकच आहे की पालकमंत्रीच वेळोवेळी दिसतात, पण विद्यमान खासदार कुठेही दिसलेले नाही आहेत. याचा अर्थ असं नाही की पालकमंत्र्यांनी केलेल्या कामावर खासदारांना निवडून द्या किंवा संजय काकांना निवडून द्या, हे अजिबात होणं शक्य नाही. कारण इथली जनता आता जागृत झालेली आहे, पूर्णपणे जागृत झालेली आहे. काय चांगलं आणि काय वाईट ह्या जनतेला कळत आहे. त्यामुळं कोणी इतर लोकांनी काम केलेल्या कामावर आपल्याला मतं द्या मागणं हे चुकीचं आहे आणि असं कधीही घडणं शक्य नाही आहे.
हा जरी वैयक्तिक आरोप प्रत्यारोप सुरू असले तरी कोणत्या मुद्द्यांवर या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जावं असं म्हणजे एकंदरीत वाटते? कोणत्या मुद्द्यांवर या ठिकाणी लोकांनी पाठिंबा द्यावा कुणाला?
एकंदरीत आजची जर निवडणुकीची प्रक्रिया बघितलं, ह्यांचे जाहीरनामे बघितले आणि यांचे जे काय आश्वासन असतील तर ती बघितले तर विद्यमान खासदार असतील किंवा जे काही आता लोकप्रतिनिधी निवडणुकीसाठी उभारलेले आहेत यांनी मूलभूत प्रश्नावर किती यांचा अभ्यास आहे आणि किती हे कसे सोडवणार याबद्दल कुणीही बोलायला तयार नाही आहे. विद्यमान खासदार तर अजिबात बोलायला तयार नाहीत. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजची निवडणूक ही मुद्द्यावर नसून इथं असलेल्या मूलभूत प्रश्नांवर निर्माण झाली पाहिजे आणि हे मूलभूत प्रश्न लोकसभेच्या माध्यमातून कसं सोडवणार हे जो उमेदवार सांगेल या ठिकाणी त्या उमेदवाराला प्रामाणिक जनता ही मतदान करेल आणि त्याला निवडून आणेल.
या ठिकाणी निवडणूक ही प्रतिष्ठेची बनलेली आहे, म्हणजे मी निवडून येणार का तू पडणार, का तू निवडून येणार का मी पडणार, अशा प्रकारची या ठिकाणी प्रतिष्ठा पडायला लागले. मात्र लोकांकडं कुणी बघायला तयार नाही. लोकांचे मूलभूत प्रश्न कधी सोडवले जाणार, कधी जनतेचे जे काही मनातले प्रश्न आहेत ते कधी समोर येणार?
अनेक सामाजिक संघटनांनी मिरजेतील असतील, सांगलीतले असतील किंवा आपल्या पूर्ण मतदारसंघातील असतील, एअरपोर्टचा प्रश्न असेल, विमानतळाचा प्रश्न असेल, ड्रायपोर्टचा प्रश्न असेल, अनेक सुशिक्षित बेरोजगारांना या ठिकाणी MIDC काढून वेगवेगळ्या बाहेरच्या कंपन्या या आपल्या मतदारसंघामध्ये कारखाने कसे घालतील, उद्योगधंदे कसे येतील याचा विचार करायला तयार नाही आहे. त्यामुळं ही इलेक्शन जी आहे ह्या मुद्द्यावर होणं गरजेचं आहे. एकामेकाच्या जिरवाजिरवीचं राजकारण, घराणेशाहीचं राजकारण बाजूला ठेवून जनतेला काय अपेक्षित आहे हे मुद्दे समोर घेऊन जाणं आणि लोकप्रतिनिधी म्हणून हे मुद्दे समोर घेऊन जाणं आणि लोकांना त्याचा विश्वास देणं की बाबा मला निवडून दिल्यानंतर आपले हे जे काही प्रश्न असतील हे सोडवण्यासाठी, न्याय देण्यासाठी मी कसोटीनं प्रयत्न करीन, असा एकही उमेदवार आज आपल्याला दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की दुर्दैवानं ही वस्तुस्थिती आहे की असा एकही उमेदवार आपल्याला आपल्या या मतदारसंघामध्ये आहे असं मला तर वाटत नाही.
एकंदरीत आपण पाहतोय की निवडणूक लागलेली आहे, जनतेसमोर नेते जात आहेत, जनता पण आता आक्रमक झाले आहे. आक्रमकपणे आता आमचा कोण होणार पाटील पुढारी कार्यक्रमामध्ये अनेक जनतेतल्या महिलांनी किंवा पुरुषांनी ठामपणे आपली भूमिका या ठिकाणी समोर आणत आहे. मात्र अजून काय होणं अपेक्षित आहे की जेणेकरून सांगली लोकसभा मतदारसंघाचा विकास होईल?
कसं आहे, पाटील पुढारी होणार आणि पडणार पण पाटीलच आहे हे पण विसरून चालणार नाही. पण ह्या पाटलांच्या भांडणात सांगली लोकसभा मतदारसंघाचं राखरांगोळी होऊ नये हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सांगली लोकसभा मतदारसंघाला जर न्याय द्यायचा असेल तर कोणता पाटील या सर्व गोष्टीचा विचार करून या रिंगणात उतरला आहे याचं उत्तर या तिन्ही पाटलांनी द्यावं आणि इतर अपक्ष उमेदवारांनी सुद्धा द्यावं. जे उमेदवार या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून उतरत असतील आणि न्याय देण्याचा प्रयत्न करत असतील ते उमेदवार त्या उमेदवाराच्या पाठीशी जनतेनं राहावं असं माझं ठाम मत आहे.
पालकमंत्र्यांच्या बाबतीत मिरज पॅटर्नमधले जे काही सदस्य आहेत, तिथले जे माजी नगरसेवक आहेत, नगरसेवक ह्यांनीही आपली भूमिका मांडली आणि मिरज पूर्व भागातल्या पण लोकांनी मांडली की आमच्यासाठी पालकमंत्री अवेलेबल राहतात, मात्र खासदार अवेलेबल राहत नाहीत. त्यामुळं आम्ही पालकमंत्र्यांच्या सोबत आहोत, मात्र आम्ही खासदारांच्या सोबत नाही, अशी भूमिका या ठिकाणी नागरिकांनी आणि मिरज पॅटर्नच्या लोकांनी घेतली आहेत. याबद्दल काय सांगाल?
आता मिरज पॅटर्नबद्दल जर बोलायचं झालं तर मिरज पॅटर्न हा कसा आहे हे मागच्या 2-3 प्रचारसभांमध्ये माननीय इद्रिस नायकोडींनी सांगितलं आहे, सुरेश आवटेंनी सांगितलं आहे. वैयक्तिक लेवलला जी काही घराणेशाही, मी पहिल्यापासून म्हणतो की घराणेशाहीचा विषय तो लोकसभेचा असू दे, विधानसभेचा असू दे किंवा वार्डातील इलेक्शन असू दे, ह्या सर्व घराणेशाहीच्या बाबतीतलाच हा विषय आहे. मिरज पॅटर्न म्हणजे सुद्धा एक घराणेशाहीचाच विषय आहे आणि घराणेशाही मोडून काढण्यासाठी सर्वसामान्य लोकांनी, काम करणाऱ्या लोकांना संधी दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, लोकसभेच्या माध्यमातून जर बोलायचं झालं तर पालकमंत्र्यांनी निधी दिला, पालकमंत्र्यांनी निधी दिला, पालकमंत्र्याचं ते कामच आहे निधी देणं आणि सोयीसुविधा करणं. पण निधीचा जर आपण खोलावर जाऊन जर अभ्यास केला तर निधी अशाच ठिकाणी गेला आहे की ज्या ठिकाणी त्यांना त्यांचे कार्यकर्ते मोठे करायचे आहेत, त्यांना त्यांची राजकीय भविष्य निर्माण करायचे अशाच ठिकाणी निधी गेला. अनेक असे भाग आहेत जे काही आजही पालकमंत्र्याच्या विधानसभा मतदारसंघातील असतील किंवा लोकसभा मतदारसंघातील, जिथे पाहिजे त्या ठिकाणी निधी खर्च करायचं नाही. ज्या ज्या ठिकाणी निधी खर्च केला त्या ठिकाणी दुबार टेंडर काढले गेले आहे. अशा अनेक टेंडर अनेक वेळा तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आम्ही उघड केलेलं आहे. त्यामुळं कोट्यावधी रुपये निधी आला म्हणून विकास झाला हे शून्य आहे.
जनतेसाठी काय तुम्ही आवाहन कराल? एक सामाजिक कार्यकर्ते आहात, लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं.
जनतेला मी हेच आवाहन करेन की या सर्व निवडणुकींमध्ये जो कोणी सुशिक्षित उमेदवार आहे, जो आपले प्रश्न जाणून घेऊन दिल्ली दरबारी मांडेल आणि त्या सर्व प्रश्नांना न्याय देण्याचं काम करेल, असा तळमळीचा जो उमेदवार दिसतो त्या उमेदवाराला आपण निवडून देऊ आणि आपण आपली कामं करून घेण्याचा प्रयत्न करू, हेच मला या जनतेला सांगायचं आहे.
आपण पाहतोय की सामाजिक कार्यकर्ते तानाजी रुईकर आपल्याबरोबर बोलत होते आणि या ठिकाणी आपली अशी रोखठोक भूमिका त्यांनी आपल्या महाराष्ट्र वृत्तदर्शन आणि युवाग्राम न्यूजवर या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. कॅमेरामॅन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.